अखेर भाजपने दिल्ली मारली. सध्याच्या निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार भाजपने एकूण शेहेचाळीस जागांवर मुसंडी मारली, तर आप चोवीस ठिकाणी आघाडीवर आहे. निकाल जवळपास स्पष्ट आहे. विशेष म्हणजे काँग्रेसला दिल्लीत भोपळाही फोडता आलेला नाहीये. आपवर झालेले आरोप, मुख्यमंत्र्यांची तुरुंगवारी यामुळे दिल्लीकरांनी आपला नाकारल्याचं चित्र दिसतंय. यामुळे यंदा भाजपने सत्तावीस वर्षांनी दिल्लीत सत्ता मिळवण्यात यश मिळवलंय. arvind kejriwal यांच्या अभेद्य गडाला यंदा अनेक मुद्द्यांच्या जोरावर सुरुंग लावण्यात भाजपला यश मिळालंय, तर काँग्रेसला यंदाही दिल्लीत मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलंय. मागच्या दहा वर्षापासून सत्तेत असणाऱ्या केजरीवालांची यंदा पिछेहाट कशी झाली आणि भाजपने काय अशी जादूची कांडी फिरवली की दिल्लीत कमळ फुललं? भाजपच्या विजयाची आणि आपच्या पराभवाची काय कारणं आहेत, ही सगळी उत्तरे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. दिल्लीतील सत्तर जागांच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झालेत. या निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री arvind kejriwal, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमध्ये प्रचंड चुरस दिसून आली. या तिन्ही पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठेचा विषय केली असल्यानं सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलं होतं. पण दिल्लीत आता भाजपने सरशी केली आहे. मागच्या सत्तावीस वर्षांपासून भाजपला दिल्लीमध्ये सत्ता मिळवता आलेली नव्हती, परंतु यंदा भाजपचा दुष्काळ संपलाय आणि दिल्लीकरांनीही भाजपला भरभरून साथ दिली. आम आदमी पक्षाचं दिल्लीत सरकार स्थापन झाल्यापासून केंद्र सरकार आणि आप सरकारमधील संघर्ष हा चर्चेचा विषय होता. मध्यंतरी मोदी विरुद्ध arvind kejriwal असं समीकरणही आपल्याला पाहायला मिळालं होतं. दिल्ली देशाची राजधानी असल्यानं भाजपनेही गेल्या काही काळापासून दिल्लीत जम बसवण्याची तयारी सुरू केली होती. मध्यंतरी आपवर भ्रष्टाचाराचा आरोप भाजपने केला आणि याच प्रकरणात भाजप आणि आपमधील संघर्ष हा टोकाला गेला. arvind kejriwal, मनीष सिसोदिया यांना तुरुंगातही जावं लागलं आणि त्याचाच परिणाम दिल्लीच्या निकालावर आता दिसून आलाय. आता दिल्लीत भाजपच्या विजयाची कारणं काय आहेत ती आधी जाणून घेऊ. भाजप गेल्या अनेक काळापासून दिल्लीकरांची मने जिंकण्याचा प्रयत्न करत होती. यामुळे दिल्लीत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात आल्यात. मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपने जनतेला वेगवेगळी आश्वासनं दिली होती. जाहीरनामाही प्रसिद्ध केला होता. या जाहीरनाम्यात विविध आश्वासनांद्वारे भाजपने सायलेंट वोटर मानल्या जाणाऱ्या महिलांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. भाजपने महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर भाजपने महिला समृद्धी योजनेची घोषणा केली होती. या योजनेतून महिलांना दर महिन्याला अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासनही दिलं होतं. तसंच एल पी जी सिलेंडरवर गरीब महिलांना पाचशे रुपयांचं अनुदान देणार असल्याचंही भाजपने आश्वासन दिलं होतं. त्यामुळं महाराष्ट्राप्रमाणेच दिल्लीतही महिला मतांचा परिणाम हा निवडणुकीवर दिसून आलाय. या योजनांमुळे आप प्रत्येक निवडणुकीत यश मिळवत होती. त्यांना भाजपने रेवडी पॉलिटिक्स म्हणून हिनवलं आणि स्वतः दुसरीकडे सामान्य मतदारांना अनेक भुलवणारी आश्वासनं दिली. दोन हजार वीस मध्ये भाजपला अडोतीस टक्के मतं मिळाली होती. यावेळी किमान दहा टक्के तरी मतं वाढवण्याचं नियोजन पक्षाने निश्चित केलं होतं. यामुळे भाजपने यंदा सूक्ष्म नियोजन करत घरोघरी जाऊन प्रचार केला होता. यासाठी दिल्लीत संघही सक्रिय दिसून आला.
क्षेत्र आणि प्रांत स्तरावरील नेत्यांकडे मतदारसंघानिहाय जबाबदारी देण्यात आली होती. भाजपकडून जवळपास सगळेच केंद्रीय मंत्री आणि सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री प्रचारात उतरलेले दिसून आले. दिल्लीत ज्या भाषिकांची जास्त लोकसंख्या असेल त्या भागात त्या त्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सभा घेऊन त्या मतदारांना आकर्षित केलं गेलं. दिल्लीत मराठी नागरिक लाखोंच्या संख्येने राहतात, त्यामुळे त्यांनाही आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मराठी मतदारांची ही जबाबदारी माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्याकडे सोपवण्यात आली होती. यासाठी मराठी मतदारांसाठी संमेलनही आयोजित केलं गेलं. तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही प्रचाराच्या मैदानात दिसून आले. विकासाच्या मुद्द्यावर मुस्लिम बहुल भागात विश्वास निर्माण करण्यातही भाजप यशस्वी ठरली. यामुळं मुस्लिम बहुल भागातही भाजपला जागा मिळवण्यात यश आलंय. यंदा भाजपने पर्यावरणाचा मुद्दाही उचलला होता. यमुना नदीचं प्रदूषण आणि दिल्लीच्या कचऱ्याची समस्या त्यांनी प्रभावीपणे मांडली. केजरीवाल दिल्लीकरांना पाण्यातून विष पाजतायत अशी टीकाही भाजपने केली होती. केजरीवाल यांनी त्यांच्या सरकारी निवासस्थानासाठी कोट्यावधी रुपये कसे खर्च केले हे भाजपने उघडपणे मांडलं होतं. त्यामुळे शीशमहल हा मुद्दा यंदा चर्चेचा ठरला होता. त्यामुळे केजरीवाल यांना या सगळ्यांचं स्पष्टीकरणही द्यावं लागलं होतं. स्वतः या मुद्द्यावर नरेंद्र मोदींनी आपवर टीका केल्यानं भाजपचे इतर नेतेही या मुद्द्यावरनं आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे दिल्लीच्या निवडणुकीत शीशमहल हा मुद्दा चर्चेचा विषय ठरला. या सगळ्यात भाजपने आपवर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप हे महत्वाचे ठरले, कारण आप खरी बॅकफुटवर गेली ती याच कारणाने. आम आदमी पक्षाची प्रतिमा मलिन झाली ती याच मद्य धोरणातील कथित घोटाळ्यामुळे. यंदा निवडणुकीत भ्रष्टाचार हा मोठा मुद्दा होता. केजरीवालांपासून ते मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंह यांच्यापर्यंत आम आदमी पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेत्यांना तुरुंगात जावं लागलं. भ्रष्टाचाराच्या आरोपात स्थापन झालेल्या या पक्षाच्या नेत्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपातच अटक होणं हे जनतेला काही रुचलं नाही. याचा दिल्लीच्या निवडणुकीवर परिणाम निश्चितच झाला. भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर आक्रमक असलेला आम आदमी पक्ष हा डिफेंड भूमिकेत दिसून आला. तुरुंगातून बाहेर सुटून आल्यावर arvind kejriwal यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, पण त्याचाही परिणाम हा दिसून आला नाही. इंडिया आघाडीसोबत न जाता मोठ्या आत्मविश्वासानं आप मैदानात होती, पण काँग्रेससोबत युती न करणं ही आम आदमी पक्षाची मोठी चूक होती असंही मत आता व्यक्त केलं जात आहे. शिवाय काँग्रेस आणि एम I एममुळे मुस्लिम मतांचं विभाजन झालं. मुस्लिम बहुल जागांवरही भाजप आघाडीवर राहण्याचं हेच कारण आहे. त्यामुळे आप मुस्लिम बहुल भागात पराभूत झाल्याचं दिसतंय. दिल्लीच्या पायाभूत सुविधा या गेल्या काही काळात पाहिजे तशा विकसित झाल्या नव्हत्या. यामुळे स्थानिक मतदार आपवर नाराज दिसून आले. लोकांना त्रास होत असतानाही आपचे नेते हे एनडीए सरकारला दोष देत होते. आणखीन एक मुद्दा, प्रचारादरम्यान केजरीवाल मोफत वस्तू देण्याबद्दल बोलत होते, पण सरकार विरोधी असलेली लाट, भ्रष्टाचार आणि ठोस विकास कामांच्या अभावामुळे कंटाळलेल्या दिल्लीतल्या लोकांनी आपला नाकारलं. शिवाय केजरीवाल यांनी आधी दिलेली अनेक आश्वासनं पूर्ण न केल्याचं लोकांचं म्हणणं होतं. त्यामुळे यंदा लोक नवीन आश्वासनांना भुलले नाही आणि परिणामी आपली सत्ता राखण्यात आपला अपयश आलं. तर काँग्रेसने यंदा भोपळाही न फोडल्यानं दिल्लीतून काँग्रेसचं अस्तित्व आता संपलंय. भाजपकडून आता मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची लवकरच घोषणा केली जाईल.
या निकालामुळे भाजप सध्या आता आत्मविश्वासात आलेली दिसते. या निकालावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.